पाहत रहा सह्याद्री इन्फो डिजिटल न्यूज. चांगल्या वाईट घडामोडींवर प्रकाश टाकण्यासाठी नेहमी सज्ज.
नमस्कार, मी राहुल शंकरराव करपे पाटील. खऱ्या अर्थानं आत्ताच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि माझ्या मायबाप जनतेने प्रचंड बहुमताने खरं तर आमचे लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार अमोलजी कोल्हे साहेब यांना अतिशय चांगल्या मताधिक्याने संसदेत पाठवलेलं आहे. निश्चितपणे मी माझ्या तळेगाव रांजणगाव सांडस जिल्हा परिषद गटातील सर्व तमाम माझ्या सहकाऱ्यांच्या वतीने, माझ्या सर्व मायबाप जनतेच्या वतीने मी कोल्हे साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये आम्ही सर्व कार्यकर्ते खासदार अमोलजी कोल्हे साहेब आणि आदरणीय आमचे मार्गदर्शक त्या तालुक्याचे आमदार अशोक पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली सर्व या मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी तत्पर राहून निश्चितपणे आम्ही सगळेजण या गटामध्ये निश्चितपणे चांगल्या पद्धतीचं काम उभारू, एवढाच या निमित्ताने शब्द देतो, सर्वांना आव्हान करतो आणि या ठिकाणी थांबतो. नाही.